प्रश्न येणाऱ्या कलियुगातल्या माणसा करताय, केलेला प्रश्न या अज्ञानी जीवा करताय. संत कधी स्वतः करता जीवन जगले नाहीच आहे मायबाप. संतांचं जीवन हे समाज कार्य करताय, संतांचं जीवन हे या, या, या अज्ञानी जीवा करताय. संत कधी स्वतः करता जगलेच नाही, लक्ष ठेवा. कधी स्वतःच्या संसाराचा विचार संतांना कधी केलाच नाहीये. जो दुसऱ्याच्या संसाराचा विचार करतोय, जो दुसऱ्याच्या दुःखाचा विचार करतोय, तो माणूस नाही, तो संत आहे मायबाप. हा, कधी जीवनात परोपकार पाहिजे, कधी ते दुसऱ्याचे दुःख आपण जाणून घेतले पाहिजे. हा, माणसं, प्रत्येक माणूस फक्त सुखामध्ये सहभागी होतोय, पण दुःखामध्ये कोणाच्या सहभागी होत नाहीये. एकमेव दुःखामध्ये सहभागी होणारे माझा परमात्मा, माझा महादेव आहे, आणि एकमेव दुःखामध्ये सहभागी होणारे संत आहेत मायबाप. हा, संत त्यांनाच म्हणावे, प्रत्येक परिस्थितीमध्ये, दुःखामध्ये, संकटामध्ये ते धावून येतात. हा, ते संत आहे मायबाप. हा, संतांची व्याख्या काय सांगावी, आगळी वेगळी व्याख्या नाहीये. हा, ज्याचे विचार पवित्र आहे, ज्याचे विचार उच्च कोटीचे, तो संत आहे. आणि आज तोच प्रश्न आहे की महाराज, येणाऱ्या कलियुगामध्ये ही अज्ञानी माणसं आहेत, यांना सत यांना धर्मग्रंथ कळणार नाही, यांना कथा कळणार नाहीये, यांना गोष्टी सांगितल्या तरच कळणार, यांना हसवलं तरच कीर्तन गोड लागणार. हा, यांना जर अध्यात्म मांडायला जर लागले ना, तर लोक सहज म्हणतील, वा काय आजचं कीर्तन होतं पण काहीच कळलं नाही, फार बोर झालं. हा, अध्यात्म लोकांना आवडत नाहीये मायबाप. आजकाल विनोदाची कथा लोकांना फार आवडते, विनोद फार आवडतात. आज त्या ठिकाणी सूतजी महाराजांना तो प्रश्न केला की येणाऱ्या कलियुगामध्ये लोकांना कथा कळणार नाही, शास्त्र कळणार नाही, हा, गोष्टी लोकांना कळतील बास. महाराजांनी ही गोष्ट सांगितली, ती गोष्ट सांगितली आहे, पण खरं जे शास्त्र आहे, खरं जे गहन शास्त्र आहे, ते लोकांना ऐकण्याची मानसिकता नसणारे महाराज काय करावं या युगातल्या लोकांना, काय करावं? हा, घर कलियुगामध्ये आल्यानंतर मनुष्याला या या पापापासून दूर कसं होण्याचे काय कोणतं साधन आहे ते सांगा महाराज. दुराचारामध्ये फसणार, असत्य लोकांना जास्त आवडणार आहे, आणि लोकांना चांगलं वागावं ही अपेक्षा स्वतःकडून नाही दुसरीकडून असणार आहे. लोकांनी खरं बोलावं, सत्य बोलावं ही अपेक्षा माणसाला दुसरीकडून असणार आहे. माणसंच म्हणतात ना, माणसाने चांगलं वागलं पाहिजे, खरं बोललं पाहिजे, कोणी आपण नाही दुसऱ्याने, हा दुसऱ्याने. म्हणजे स्वतः किती आपण असत्य बोलतोय हे मान्य आहे, पण दुसऱ्याचं असत्य हे आपल्याला मान्य नाही. किती किती काय आश्चर्य माय बाप. अरे प्रत्येक गोष्टीची जी त्या ठिकाणी अपेक्षा ना माणसाला, ती स्वतःकडून नाही आहे, दुसरीकडून आहे. चांगलं वागावं दुसऱ्याने, चांगलं बोलावं दुसऱ्याने, अन्नदान करावं दुसऱ्याने. आम्ही काय, आज आम्ही कथा करत असताना तुम्हाला अन्नदान करावं हे सांगतो, पण आम्ही काय करतोय, आम्ही काय करतो मायबाप?
ही कथेनं तुम्हालाही मार्गदर्शन केलं आणि कथेनं सांगणाऱ्यालाही मार्गदर्शन केलं आहे. लक्षात ठेवा, ही कथा आहे, हे चरित्र आहे. हे तर कथाकारांनाही हुशार व्हायचं आहे, कथाकारांना सुद्धा कथा ऐकायची आहे आणि सांगणाऱ्यांना सुद्धा त्यांचा उद्धार आपण करून घ्यायचा आहे. म्हणजे मी कथा करतो म्हणजे माझा उद्धार झालाय, मी तसं वागतोच असं नाहीये. ही कथा करा, मी सुद्धा ते शब्द आचरणात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तुम्ही सुद्धा ते शब्द आचरणात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती कथा आहे मायबाप. मी स्वतःला विद्वान समजू नाहीये, मी सुद्धा आज्ञानी होऊनच कथा करावी, त्या ईश्वरावर श्रद्धा करूनच ती ठेवूनच कथा करावी, तर त्या कथेमध्ये आनंद आणि पवित्रता निर्माण होत असते. हा.